नमस्कार पब्लिक, आम्ही आलेलो आहे आता विशाळगडावर. थोडंसं वरती चढलो, इतकी दम लागले ना बासच, अजून खूप आहे बाकी. तर आम्ही इथं आलेलो आहे. मी ॲक्च्युली लॉक काढण्याचं नव्हतं ठरवलं, पण नंतर वाटलं काढावं म्हणून शूट करायला लागलेले आहे. पितो इथं स्लाइस. इथं आम्ही बसलो, इथं व्ह्यू बघू शकता, एकदम जबरदस्त. मिस्टर थोडीशी माहिती सांगतायत, आपण थोडंसं ऐकूया. दमले तर झाडाखाली बसलोय आपण, तर मिस्टर काय सांगतायत ते ऐकूया.
सिद्धी जौहरच्या वेढ्यातून निसटून जाण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या टायमाला सिद्धी जौहरनं पन्हाळगडाला वेढा दिला होता आणि त्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून शिवाजी महाराज चितापीनं निसटून गजापूरच्या खिंडीमधून, म्हणजे आपण जी म्हणतो पावनखिंड, त्या पावनखिंडीच्या मार्गे विशाळगडावरती आले आणि स्वराज्य रक्षणासाठी त्यांनी जी स्वराज्याचा जो त्यांनी विचार पुढे चालवला पूर्ण करण्यासाठी वीर बाजीप्रभू देशपांडे यांनी धारातीर्थी पडसतो ते तिथं गनिमांना अडवून धरलं. अशा पद्धतीचा इतिहास असणारी ही पावनखिंड आणि विशाळगड स्वराज्याच्या स्वराज्याच्या स्तंभामधला एक स्तंभ तो पाहण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी काय काय गोष्टी आहेत इथं पाहण्यासाठी, काय आहे इतिहासाचा आपल्या आठवण म्हणून आपण या ठिकाणी नक्की यावं आणि या ठिकाणी काय काय आहे ते आम्ही तुम्हाला यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. नक्कीच जेवढी आम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न करू.
मिस्टरांनी आपल्याला छान अशा प्रकारे थोडीशी माहिती दिलेली आहे विशाळगडाबद्दल. तर आपण फिरूया, बघूया काय काय आपल्याला जमेल तेवढं आपण शूट करण्याचा प्रयत्न करूया. तर भेटूया नंतर. तर इथे थोडीशी आपल्याला किल्ल्याबद्दल माहिती दिलेली आहे, फोटो पण घेतले.
फोटो घे.
किल्ल्याबद्दल इथे थोडीशी माहिती दिलेली आहे. शक्यतो कोणी वाचत नाही जाताना, पण वाचून पुढे गेलेलं ठीक आहे. तर ह्यांनी आणलेला आहे ते कचरा आहे बहुतेक, बॉटल्स वगैरे.
कचरा घेऊन आली तिकडे. बस बंद कर, बंद कर, बंद.